छत्रपती संभाजीनगर ते पुणे नवीन मार्ग, नितीन गडकरी यांचं आश्वासन. छत्रपती संभाजीनगर पुणे नव्या महामार्गासाठी चार महिन्यात भूसंपादन करणार असं सांगितलं जात आहे. दोनशे अडुसष्ट किलोमीटरच्या सहा पदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेस महामार्गाचं काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. येत्या चार महिन्यात त्यासाठी भूसंपादन केलं जाईल. त्याची अलाइनमेंट निश्चित झालेली आहे. डी पी आरचं काम देखील सुरू झालेलं आहे, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी संभाजीनगरमध्ये पत्रकारांशी बोलताना दिली होती.
और दूसरा पुणे से औरंगाबाद, ये नए रोड का भी हमने अलाइनमेंट पक्की कर दी है और पुणे से औरंगाबाद संभाजीनगर दो घंटे में होगा. तो मेरा आपसे अनुरोध है कि दोनों हाईवे के लिए आपके नेतृत्व में तुरंत लैंड एक्विजिशन के कार्य की शुभारंभ होकर अगर शुरू हो जाएगा तो निश्चित रूप से maharashtra के लिए इसका बहुत बड़ा उपयोग होगा. और एक महत्वपूर्ण बात है कि इस हाईवे से मैं आपसे अनुरोध करूंगा कि जैसे आपने नई मुंबई बनाई है, वैसा नया पुणे और नया औरंगाबाद बनाने का हाईवे के बाजू में एक बहुत अच्छा अवसर है, क्योंकि हाईवे बनने के बाद सब लोग जमीन खरीद लेते हैं. हम हाईवे बनाने के पहले maharashtra सरकार जमीन खरीदी करे, जिसके लिए मैं सहयोग करूंगा. और वहां नई टाउनशिप अगर आप बनाएंगे तो वो एक बहुत अच्छी तरह से औरंगाबाद के लिए, संभाजीनगर के लिए और पुणे के लिए भी बहुत बड़ा योगदान हुआ.
गडकरी म्हणाले होते की सध्याच्या मार्गापेक्षा वीस किलोमीटर अंतर वाढणार असलं तरी नव्या एक्सप्रेसवेमुळे अडीच तासात पुणे गाठता येणार आहे. हा रस्ता अहमदनगर शहराच्या बाहेरून पैठण पाथर्डी जवळून जाणार आहे. पुणे मुंबई महामार्गावर सुरसे टोल नाका आहे, तिथून एक रिंग रोड निघणार आहे. त्या पॉइंट पर्यंत नवा पुणे महामार्ग असेल. तिथून पुढे हा रस्ता थेट बँगलोरच्या रस्त्याला जोडला जाईल. पुणे बँगलोर साडेतीन तासात गाठता येईल असा नवीन रस्ता तयार होतो आहे. या मार्गासाठी सुमारे बारा हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. सोलापूर नगर महामार्गाला हा रस्ता जोडला जाणार आहे. नवा रस्ता पुणे एक्सप्रेसवे सोलापूर नगरच्या मध्ये मिळेल. तेथून सुरतच्या दिशेने गेल्यास मुंबई दिल्ली हायवेला देखील कनेक्ट होता येणार आहे. समृद्धी महामार्गासोबत देखील हा रस्ता जोडला तर नागपूरला देखील जाता येणार आहे. एकूणच या नव्या महामार्गामुळे औरंगाबादहून बँगलोर, दिल्ली, नागपूर असा एकत्रित हायवेचा पर्याय आता उपलब्ध होऊ शकतोय. या भागातून जाणार हा रस्ता तर कुठला हा भाग आहे ते बघूयात. औरंगाबाद ते पैठण पंचावन्न किलोमीटर, आष्टीजवळ सहा पॉईंट पाच किलोमीटर, नगरमध्ये श्रीगोंदा, पारनेर, पाथर्डीतून एकशे सव्वीस किलोमीटर, पुणे जिल्ह्यात भोर, पुरंदर, शिरूर, दौंड असा ऐंशी किलोमीटर, तर असा एकंदरीत दोनशे अडुसष्ट किलोमीटरचा पुणे महामार्ग असणार आहे. औरंगाबाद मधल्या रांजणगावमध्ये बारा किलोमीटर, बिडकीनमध्ये आठ किलोमीटर समृद्धीला जोडला जाणार आहे. पुणे अहमदनगर औरंगाबाद महामार्गात झाला बदल, असा हा बदल आता राहतोय.
तर मंडळी, जमीनदारांना मिळणाऱ्या सहा हजार कोटी महसूल मंत्र्यांची माहिती सध्या समोर आली आहे. Pune Ahmednagar Aurangabad greenfield expressway हा पश्चिम maharashtra आणि मराठवाड्यासाठी अतिशय महत्वाचा महामार्ग म्हणून ओळखला जाणार आहे. हा महामार्ग भारतमाला परियोजनेअंतर्गत maharashtra राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच आय यांच्याकडून तयार केला जातो आहे. तर मंडळी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या महामार्गाची निर्मिती करत असलं तरी देखील महामार्गासाठी आवश्यक जमिनीचं भूसंपादन करण्यासाठी maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. या दरम्यान आता या महामार्गाबाबत एक नवीन लेटेस्ट अपडेट हाती आलेली आहे. खरं पाहता नुकताच काही दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यामध्ये भूसंपादनाच्या कामाला सुरुवात झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना पत्र लिहून भूसंपादन अधिकारी नियुक्ती करण्यासाठी परमिशन मागून घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांना महामार्ग प्राधिकरणाकडून परवानगी देण्यात आलेली आहे आणि आता जिल्हाधिकारी यांनी भूसंपादन अधिकारी नियुक्त केलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील पाच तालुक्यामध्ये भूसंपादनाच्या कामाला सुरुवात झाली आहे असं सांगितलं जात आहे. या दरम्यान छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर जिल्ह्यात अजून भूसंपादनाच्या कामाला सुरुवात झाली नसल्याचं देखील बोललं गेलेलं आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार या दोन जिल्ह्यामध्ये महामार्गाचा रूट थोडासा बदलला असल्याचं अजून इथे प्रत्यक्षात भूसंपादन सुरू झालेलं नाही. याबाबत अधिक माहिती अशी देण्यात येते की दीड ते दोन महिन्यांपूर्वी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी अलाइनमेंट ऑप्शन नुसार अलाइनमेंट ऑप्शन तीन नुसार महामार्ग कसा जाणार याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं. मात्र आता यामध्ये बदल झाला असून रिवाईज अलाइनमेंट समोर आलेला आहे. खरं पाहता अलाइनमेंट रिवाईज करण्याचं कारण असं आहे की या महामार्गात नद्या, ओढे, नाले, चार पेक्षा जास्त विहिरी, घरं, बागायती जमिनी यासारखे अडथळे येत होते. त्यामुळे महामार्गाच्या मार्गात थोडा बदल करण्यात आलाय असं देखील बोललं जात आहे. दरम्यान हा महामार्ग पुणे येथून रिंग रोड पासून सुरू होणार असून औरंगाबाद येथील Shendra M I D C येथील असलेल्या समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. या महामार्गाला रांजणगाव आणि बिडकीन अशा दोन ठिकाणी प्रवेशद्वार असणार आहे. ही दोन प्रवेशद्वार वगळता इतर कुठूनही या महामार्गावर प्रवेश करता येणार नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं.
तर आपल्या माहितीसाठी या ठिकाणी नमूद करण्यात येत आहे की दोन हजार तेवीस पासून या महामार्गाच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात करण्याचा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा उद्देश आहे. या महामार्गासाठी दहा हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून सहा हजार कोटी रुपये अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद या तीन जिल्ह्यातील जमीनदारांना भूसंपादनाच्या मोबदल्यात दिले जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि हे खुद्द महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितल्याचं बातमी समोर आलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने पुणे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महामार्ग हा आता प्रस्तावित आहे. हा महामार्ग तयार झाला, जसा समृद्धी महामार्ग आहे त्याच धर्तीवर हा महामार्ग तयार होतोय आणि केवळ अडीच तासांमध्ये पुण्याला पोहोचणं छत्रपती संभाजीनगरकरांना शक्य होणार आहे असं सांगितलं जाऊ लागलंय. म्हणजे याबाबत तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.